नमस्कार, माझं नाव अभय पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज. न्यूज आहे फैजपूर येथील. फैजपूर येथील डिव्हायडरवर आढळली अक्कलकुवा-बुऱ्हाणपूर बस. अक्कलकुवा डिपोची एस टी बस यावल मार्गे बऱ्हाणपूर अशी प्रवासी घेऊन जात असताना फैजपूर शहरातील डिव्हायडरवर आढळल्याने बसचा अपघात झाला. या डिव्हायडरवर बस आढळल्याने प्रवासी सुरक्षित आहे. अक्कलकुवा डिपोची एम ए एकोणपन्नास नव्वद पस्तीस क्रमांकाची ही बस असून डिव्हायडरला रिफ्लेक्टर नसल्यामुळे रोजच किरकोळ अपघात होत असत. तरीही या डिव्हायडरला रिफ्लेक्टर लावावे असे काही सामाजिक संघटनांनी मागणी केली होती, पण शासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजता डिव्हायडरवर बस आढळल्याने शहरातील मोठा जनसमुदाय बघण्यासाठी गोळा झाला होता.